हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या देखील व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कसं वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आहे ना, आपल्याला आयुष्यामध्ये खूप चांगले अनुभव येत असतात. काही अनुभव चांगले असतात, काही अनुभव वाईट असतात. त्याच अनुभवातून आपण शिकत असतो. तसंच मीही शिकते आणि तेच अनुभव मी तुमच्याशी शेअर करत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि व्हिडिओ कसे वाटतात हे देखील मला कमेंट करून सांगत चला. तर चला, आता सकाळचं सगळं आवरलं, त्यानंतर आहे ना थोडासा आराम केला. आराम म्हणजे ना एवढंच झालं असं की विकनेस खूप आला आहे आणि खूप असं म्हणजे झोप येते किंवा मग जास्त वेळ जर उभं राहिलं ना खूप असं पायांचं थरकाप होतं. त्यामुळे ना म्हणजे मला तरी वाटतंय का B12ची कमी पडली. कारण आहे ना मागे 1-1.5 वर्षापूर्वी मला असा त्रास होत होता तेव्हा B12 कमी झालं होतं. तर आता B12 असणारा जे अन्नपदार्थ आहे ते मी खाणार आहे. आता काय मी मागच्या वेळेस आहे ना इंजेक्शन वगैरे घेतले होते, ते काय आता घेणार नाही आहे. त्यामुळे आज बाजारात जायचं आहे, कारण आहे ना म्हटलं चला ब्रोकोली वगैरे जर भेटलं तर ते आणू आणि कसं मनुके वगैरे ते खाणार आहे आता. तर म्हणजे खूपच अशक्तपणा आल्यासारखं झालं आहे, असं खूप थकल्यासारखं झालं आहे. त्यामुळं दुपारी ना जर झोप आली ना तर एवढ्यात आता झोपूनच घेत असते. तर दुपारचा आराम झाला आणि आता जवळजवळ 3 वाजले. रुही पण उठली, रुहीला झोपी लावलेलं होतं, रुही उठली आणि रुहीचं बघा इथं अजून तो पसारा मांडलेला आहे. आणि आता आहे ना मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे नारळाच्या बर्फीची रेसिपी. गावाकडून जे नारळ आणले ना त्यातले एक नारळ आहे, त्याने थोडं जास्त पाणी होतं, तर म्हटलं चला ते फोडू, रुहीला ते पाणी देऊ आणि नारळाची जी गूळ घालून बर्फी असते ना ती बनवू म्हटलं. मागे एकदा साखर घालून केली होती, पण म्हटलं चला आता गूळ घालून करू. तर तीच रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण कसं ते नारळ जर जास्त दिवस राहिले ना तर मग खराब पण होऊन जातात. आणि मागचे 1-2 नारळ माझं पडलेलं आहे, ते जर एकदा ठेवल्या गेले ना तर तसेच ठेवून राहतात माझ्याकडून, त्याचा वापर होत नाही. तर म्हटलं चला वरती येतं मग ते बनवू.
तर ताईंनो इथं बघा जी कसरत सुरू झाली आहे ती आहे नारळ फोडण्यापासून. तर सगळ्यात सुरुवातीला म्हटलं नारळ आहे ना नारळातलं पाणी काढून घेऊ, कारण रुईला ते नारळातलं पाणी प्यायचं होतं. जसं नारळ आणले ना तसं चाललं होतं तिचं, आई त्यातलं पाणी काढ आणि मला दे प्यायला. तर आहे ना स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने ना त्याचे जे डोळे असतात ते ना ओपन करून घेतले आणि पाणी व्यवस्थित काढून घेतलं. घरचे नारळ असल्यावर आहे ना म्हणजे किती काही म्हणा पण मग चांगलंच असतं. जे की आपण विकतचे नारळ असतो ना त्यात एवढं पाणी नाही निघत. तर याच्यात बघा किती पाणी निघालं आणि खोबरं पण छान निघालं आहे, तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. तर हे पाणी गाळून घेतलं आणि रुईला पिण्यासाठी दिलं. तर एवढं पाणी निघालं आहे, जवळजवळ ग्लासला आहे ना असं थोडंसं कमी आहे आणि खोबरं पण छान आहे. बघा आता तुम्ही पुढे. आणि नारळ फोडायचं म्हटलं ना तर खूप कसरत असती आणि हे नारळ आहेत ना खूप कडक आहे, त्यामुळं खूप वेळ लागला फोडण्यासाठी. तर ते फोडून घेतले आणि त्यातलं खोबरं आहे ना काढून घेतलं. खोबरं काढण्यासाठी ना आपण जी नारळाची वाटी असतो ती गॅसवर गरम केली तरी लवकर निघतं किंवा मग फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना थोड्या वेळ तरी निघतं. पण म्हटलं चला असंच काढू. तर मी चाकूच्या साहाय्याने ना करवंटी आणि खोबरं पूर्ण बाजूबाजूला केलं.
तर ताईंनो, इथं आहे ना मी रेसिपी करायला घेतली, पण पुढे वेगळंच काहीतरी झालं, हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये आता दाखवतेच. त्यानंतर आहे ना साल काढून घेते नारळाचे वरचे आपल्या पिलरच्या साह्याने. ते साल काढणं म्हणजे ना खूप अवघड काम आहे, नारळ सोलण्यापेक्षाही अवघड काम वाटतं, कारण ते निघतच नाही लवकर आणि कडक नारळ जर असलं ना तर अजिबातच निघत नाही. पण इथं मी घेते काढून. तर चला ताईंनो, आता काम तर चालूच राहील. आपण एक गृहिणींच्या विषयावरती बोलू. तर खरंच गृहिणींना मोटिवेशनची गरज असते का? म्हणजे कुठलंही काम करताना ना गृहिणींना मोटिवेशन लागतंच असं मला तरी वाटतं. त्या ठिकाणी मी असो किंवा दुसरंही कोणी असो, म्हणजे 80 ते 90% महिलांना मोटिवेशनची गरज असतेच आजच्या काळामध्ये. कारण कसं असतं, आपण कुठलंही काम करतो त्यात आपल्याला ॲप्रिसिएट जर झालं नाही ना तर आपला मूड ऑफ होतो. किंवा मग आता आपण घरातलंच एक उदाहरण घेऊ की म्हणजे सासू आणि सून, जर घरामध्ये सुनेने खूप सारं काम केलं आणि तिथे जर सासू म्हटली काहीच काम करत नाही किंवा असं जर काही म्हटली तर त्या सुनेला खूप वाईट वाटतं आणि दुसऱ्या दिवशी ना तिचं ते काम करायचं अजिबात मूड राहत नाही. त्याच ठिकाणी जर सासूनी म्हटलं की हो आज हिने काम केलं असं जरी म्हटलं तरी त्या सुनेला खूप उत्साह येतो आणि ती खूप उत्साहाने काम करते. अशाच प्रकारे आपण ऑफिसमध्ये जरी काम करत असू किंवा कुठे जरी काम करत असू तरी पण गृहिणींना आहे ना मोटिवेशनची गरज असतेच. आपण महिला कसं घरातले सगळे कामं करतो, परत आता माझं कसं यूट्यूबचं पण काम आहे किंवा मग काही महिलांचं कसं घरातले काम करून जॉबला पण जाणं असतं, तरी पण आहे ना म्हणजे जॉबला गेल्यावर तिथं काहीच काम नाही म्हणजे असं कधी होत नाही. तिथलेही कामं करायचे, घरातलेही कामं करायचे, यात महिला खूप थकून जातात आणि त्यांना असं वाटतं की कोणीतरी आपलं ॲप्रिसिएट केलं पाहिजे. म्हणजे आपला नवरा म्हणा किंवा आपल्या घरातल्यांनी म्हणा किंवा ऑफिसमध्ये आपण काम करत असू ना तिथे म्हणा आपलं अप्रिसिएशन जेव्हा होतं ना तेव्हा आपल्याला ते काम करण्याचा आहे ना खूप छान असा मूड येत असतो. तशाच प्रकारे ना आपण म्हणजे आपण स्वतः मोटिवेट राहायला शिकलं पाहिजे. कारण आजकाल काय झालं आहे तर आजकाल कोणी असं म्हणत नाही की तू काम छान केलं, तर ते म्हणायचं सोडून आहे ना फक्त चुकाच काढत असतात. म्हणजे बारीक निरीक जी काही चूक असेल ना ती काढत बसतात. आणि तसंच घरातही होतं आणि बाहेरही, म्हणजे सगळीकडं राजकारण चालू आहे आपण असंच म्हणू शकतो. त्यामुळे ना आपण स्वतः आपलं मोटिवेटेड राहिलं पाहिजे. आपण स्वतः म्हणजे आपली चूक होत नाही ना हे आपल्या मनालाही कळतं. म्हणजे कधी कधी काय होतं, चूक होऊन जाते पण आपण त्यावेळेस नाही म्हणतो, पण नंतर का होईना ना आपल्या मनाला कळतं की आपल्याकडून ही चूक झाली होती, तर ती आपण सुधारायची. आणि एखाद्या वेळेस आहे ना चूक अजिबात होत नाही तरी पण आहे ना कोणीतरी म्हणतं की हा चूक झाली, पण ते आपल्याला माहीत असतं चूक नाही झाली, तर आपण म्हणायचं माझ्याकडनं चूक झालीच नाही आहे, तर म्हणजे काही चूक नाही आहे. त्यामुळं आपण आहे ना डिमोटिवेट कधीच व्हायचं नसतं. म्हणजे माझ्याही बाबतीत हे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर इथं बघा मी खोबरं व्यवस्थित आहे ना साळून घेतलं, ते व्यवस्थित पुसून घेतलं, चांगलं बारीक दळून घेतलं मिक्सरच्या भांड्यात, कढईत तूप टाकून परतून घेतलं.
खोबरं व्यवस्थित 5-10 मिनटं परतलं, त्यानंतर गूळ टाकला. तर ताईंनो इथं असं झालं की इथं थोडासा माझा गुळाचा अंदाज चुकला, गुळही जास्त झाला आणि त्यातली त्यात आहे ना हा गूळ माझा सेंद्रिय गूळ आहे, त्यामुळे ना सेंद्रिय गुळाचं असं झालं की असं कडक वडी तयार झाली नाही. पुढे तुम्हाला दिसलच, मी करायला गेले एक आणि झालं एक असं झालं. म्हणजे मी वडी करणार होते नारळ वडी, पण ती जेव्हा मी म्हणजे गार केली ना तेव्हा आहे ना ती अजिबात वड्या वड्या पडल्या नाही त्याच्या, म्हणजे माझी रेसिपी फसली. पण जाऊ द्या, यातूनच आपल्याला बरंच काही शिकायला भेटतं. साखरेची जेव्हा नारळवडी केली ना मी तेव्हा ती खूप छान झाली होती आणि ती रेसिपी व्यवस्थित झाली होती. पण गुळाची कशी मी पहिल्यांदाच करून बघितली तर ठीक आहे, ते खायला व्यवस्थित लागती ना, मग ती तशी जरी खाल्ली तरी नेक्स्ट टाईम आहे ना मी म्हणजे दुकानातला गूळ वापरल, हा माझा सेंद्रिय गूळ आहे त्यामुळे आहे ना त्याचं व्यवस्थित झालं नाही. आणि एकदा मी असंच काहीतरी केलं होतं या सेंद्रिय गुळापासून, तेव्हाही ती रेसिपी अशी फसली होती, कारण सेंद्रिय गूळ कसा असा कडक होत नाही जास्त आणि या रेसिपीला आहे ना थोडासा कडक होणारा गूळ लागतो, त्यामुळं जाऊ द्या आता जे झालं ते झालं आणि व्यवस्थित लागलं खायला, यातच चांगले. आणि ताईंनो असं आहे ना की माझ्याकडून कुटके थोडेसे जाड झाले होते नारळाचे, त्यामुळे ना ते मिक्सरमध्ये दळल्या जात नव्हते. तर नारळाचे कुटके ना थोडेसे तरी ना पातळ पातळ करायचे आणि बारीक बारीक करायचे. मी बराच वेळ दळत बसले त्यामुळे त्याला बराच वेळ गेला. आणि असं काही जर रेसिपी करायच्या म्हटलं ना तर खूप वेळ जातो. तर इथं बघा पूर्ण तयार झालं आहे आणि मी ना एका प्लेटला तूप लावून त्यात व्यवस्थित ओतून घेतलं आणि चांगलं थापून घेतलं. तर चला ताईंनो आता वडी बघा तुम्ही कशी होतीये ती. या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो ताईंनो, मी एक क्वेश्चन आन्सरचा आहे ना व्हिडिओ घेऊन येते, तर त्यासाठी ना तुमचे काही क्वेश्चन असतील तर ते तुम्ही विचारू शकता. मी नक्कीच त्याचं उत्तर आहे ना त्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करीन. कारण कसे असे भरपूर सारे प्रश्न येतात आणि ना त्याचं उत्तर पर्सनली दिलं ना तर परत दुसरं कोणीतरी ते प्रश्न विचारतं, त्यामुळं म्हटलं चला व्हिडिओ थ्रू आहे ना प्रश्नांचे उत्तरं देऊन देऊ. तर मी आता तसा व्हिडिओ बनवणार आहे. तर चला वडी बघा अशी तयार झाली आहे. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.